तुम्ही पाहत आहात MCN news Marathi.
Akola जिल्हाधिकारी अजित कुंभार, जिल्हा पोलीस अधीक्षक अर्चित चांडक, जिल्हा शल्य चिकित्सक जिल्हा रुग्णालय डॉक्टर तरंग तुषार वारे, डॉक्टर संतोष सोमाणी यांच्या प्रमुख उपस्थितीत अकोला येथे जागतिक तंबाखू विरोधी दिन विविध कार्यक्रमांनी साजरा करण्यात आला. तंबाखू व तंबाखूजन्य पदार्थांच्या सेवनामुळे अनेक गंभीर आजार होत आहेत. याचे प्रमाण दिवसेंदिवस वाढत आहे. यात तरुण तरुणींचा सक्रिय सहभागही फार मोठ्या प्रमाणात आहे आणि ही गंभीर बाब आहे. तंबाखू सेवनामुळे होणारे गंभीर परिणाम व त्यापासून दूर राहण्यासाठी जनजागृती म्हणून जिल्हाधिकारी अजित कुंभार यांच्या हस्ते उद्घाटन करून अकोला शहरातून भव्य रॅली काढण्यात आली. यामध्ये विविध घोषणा, सूचना, फलक, बॅनर माध्यमातून नागरिकांचे लक्ष वेधण्यात आले. रॅली संपल्यानंतर ऑडिटोरियम हॉल, जिल्हा रुग्णालय येथे कर्करोग तज्ज्ञ डॉक्टर प्रसाद, डॉक्टर बगडिया, डॉक्टर गौरव मंत्री, मानसोपचार तज्ज्ञ डॉक्टर अमोल केळकर यांनी उपस्थितांना मार्गदर्शन केलं. जागतिक तंबाखू दिनानिमित्त रांगोळी स्पर्धा, निबंध स्पर्धा, पथनाट्य स्पर्धा, व्हिडिओ रील स्पर्धांचे आयोजन करण्यात आले होते. यामधून प्रथम, द्वितीय, तृतीय क्रमांक काढण्यात आले होते. त्यांचा मान्यवरांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. यावेळी जिल्हा शल्य चिकित्सक यांनी प्रत्येक उपस्थितांनी किमान 5 जणांना व्यसनमुक्त करण्याचे आवाहन केले. डॉक्टर सोमानी यांनी या लढ्यात सातत्य ठेवण्याचे आश्वासन दिले. जिल्हा पोलीस अधीक्षक यांनी त्यांचे वडिलांचे अनुभव सांगून या लढ्यासाठी व्यसनमुक्ती सर्वतोपरी सहकार्य करण्याचे आश्वासन दिले. MCN news मराठीकरिता धनराज सपकाळसह नरेंद्र वाढोणकर, अकोला.